नमस्कार, मी मंजुषा लटपटे, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस, अहमदपूर. अंधोरी गणामधून विश्वास हरिबा कांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये अशी माहिती दिलेली आहे की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचं नामनिर्देशन पत्र जाणीवपूर्वक गहाळ केलं, परंतु त्यांच्या या आरोपावरती मी प्रशासनाच्या वतीने असा खुलासा देऊ इच्छिते की विश्वास हरिबा कांबळे यांनी दिनांक एकवीस तारखेला अकरा ते तीन या वेळेत नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर केलेले नाही. त्यांच्याकडील नामनिर्देशन पत्र हे त्यांनी अनामत भरलेली आहे. तहसील कार्यालयात आमच्या कर्मचाऱ्यांचं जे प्राथमिक छाननीसाठी गणगटनिहाय जे टेबल लावले होते त्याच्याकडनं छाननी केलेलं त्यांचं नामनिर्देशन पत्र त्यांच्याकडे होतं, परंतु अकरा ते तीन या वेळेत त्यांनी नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर केलेलं नाही. शेवटच्या दिवशी तीन वाजता जेव्हा मू वेळ संपणार होती त्यापूर्वी अडीच वाजता म्हणजे अर्धा तास पूर्वी आम्ही अनाऊन्स केलेलं होतं की विहित वेळ संपत आलेली आहे, शेवटचा अर्धा तास शिल्लक आहे, नामनिर्देशन पत्र भरू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी तहसील कार्यालयात यावं किंवा आरो कक्षात यावं. त्यानंतर दहा मिनिटं पूर्वी सुद्धा आम्ही म्हणजेच दोन वाजून पन्नास मिनिटाला सुद्धा अनाऊन्समेंट केलेली होती. तसंच तीन वाजता मुख्य दरवाजा बंद करताना सुद्धा नामनिर्देशन पत्र भरण्याची वेळ संपलेली आहे म्हणून अनाऊन्समेंट करून आम्ही दरवाजा बंद केलेला होता. तीन वाज वाजेच्या पूर्वी तहसील कार्यालयात आणि आरो कक्षामध्ये हजर असणाऱ्या सर्व उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र आम्ही त्या दिवशी साडेसहा वाजेपर्यंत सादर करून घेतलेली आहेत. विश्वास कांबळे यांचं नामनिर्देशन पत्र या वेळेत माझ्याकडे सादर झालेलं नाही किंवा आरोकडची कुठल्याही प्रकारची रिसिव्ड त्यांना आम्ही दिलेली नाही. साडेसहा वाजता ते आणि त्यांच्या पक्षाचे नेते हे दरवाजा बाहेर उपस्थित होते आणि ते आत घेण्याची विनंती करत होते. म्हणजेच नामनिर्देशन पत्र सादर झा झालेल्या वेळेत ते तहसील कार्यालयाच्या परिसरात किंवा आरोच्या कक्षात हजर नव्हते. त्यामुळे त्यांनी केलेला हा आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. धन्यवाद.